श्री स्वामी समर्थ.
बागेत लावलेल्या छोट्याशा रोपट्याला माळी प्रत्येक दिवशी झाडाला पाणी देतो, पण त्या झाडाची, त्या रोपाची फळं मात्र ठराविक कालावधीतच येत असतात. म्हणून संयम ठेवायला हवा. प्रत्येक गोष्ट ही वेळेवर होते. प्रत्येक गोष्टीसाठी वेळ हा लागत असतो आणि प्रत्येक गोष्टीचीही अचूक ठराविक वेळ असते आणि त्या वेळेतच ते काम पूर्ण होणार असतं. प्रत्येक दिवशी चांगलं कार्य करत राहिल्यानं, चांगलं कर्म करत राहिल्यानं आपल्याला त्या गोष्टीचं फळ नक्कीच मिळणार असतं. जास्त देणारा नेहमीच फसवला गेला आहे. मग ते प्रेम असो, विश्वास असो अथवा कोणाची साथ असो अथवा कोणाला केलेली मदत असो. पक्षी बघा, कधीच त्यांच्या पिल्लांना भविष्यासाठी घरटं बांधून देत नाहीत, तर ते फक्त त्यांना आकाशात उंच उडायला शिकवत असतात. देवाची तुटलेली मूर्ती झाडाखाली बघून एक गोष्ट समजली की आयुष्यात कधीही स्वतःला तुटून देऊ नका कोणत्याही परिस्थितीमध्ये, कारण हे जग असं आहे की तुटलेल्या देवांना घरात जागा देत नाहीत, तर तिथे माणसांचं काय होय. जीवनामध्ये थोडंसं सहन करायला शिकायला हवं, कारण आपल्यातही बऱ्याच कमतरता आहेत आणि त्या प्रत्येकाकडे असतात. कुणीही या विश्वामध्ये परिपूर्ण असा नाही आहे. प्रत्येकाकडे काही ना काही कमतरता नक्कीच असते आणि तरीही इतर लोकं आपल्याला सहन करत असतात. आपल्यामध्येही काहीतरी कमतरता असते आणि समोरच्या लोकांमध्येही काहीतरी कमतरता असते. आपणही त्या व्यक्तींना सहन करत असतो, तसंच तेही आपल्याला सहन करत असतात. सौभाग्य म्हणजे ते जे 7 पिढ्या उपभोगतात आणि दुसऱ्याचं ओरबाडून जे मिळतं ते 7 पिढ्या भोगतात. कष्टानं आणि मेहनतीनं आपण जर काही कमवलं असेल तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि ज्यावेळी सगळ्या गोष्टी आपल्याला आपोआप आपण न मागता मिळालेल्या असतात तर त्या गोष्टींचं मोल तितकं फारसं राहत नाही आणि त्या गोष्टींची त्या गोष्टींमागची कष्टाची आपल्याला जाणीवही नसते आणि त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी सोप्या वाटू लागतात. ज्यावेळी तुम्ही स्वतः मेहनतीनं कष्ट करून आयुष्याचा खडतर प्रवास केलेला असता आणि प्रत्येक गोष्टी मेहनतीने तुम्ही मिळवलेला असता आणि प्रत्येक गोष्ट मिळण्यापूर्वी त्या गोष्टीमागची जे खडतर प्रवास आहे किंवा जे कष्ट आहे ते तुम्ही स्वतः अनुभवलेलं असतात, त्यावेळी तुम्हाला जगण्याची खरी किंमत कळत असते आणि त्या वस्तूची किंवा त्या वेळेचं मोल तुम्हाला समजत असते. आणि हे जितकं सत्य आहे मित्रांनो, हे जरी मनाला पटत नसेल किंवा खरं वाटत नसेल किंवा खरं न वाटण्यासारखं यामध्ये काहीही नाही आहे, कारण हे तितकंच खरी गोष्ट आहे आणि सत्य आहे जे आपण कधीही तुम्ही टाळू शकत नाही. तर ही आपल्या आयुष्यातल्या परिस्थितीतली ही एक सत्यता आहे. आपल्या आयुष्यातल्या कुठल्याही दिवसाला तुम्ही दोष देऊ नका.
चांगला दिवस आनंद घेऊन येतो आणि वाईट दिवस अनुभव घेऊन येतो. बघा, कधीही आपल्या जीवनामध्ये जेव्हा आनंद येतो तर तो आनंदच असतो. कुठलाही दिवस चांगला किंवा वाईट नसतो. ज्या घटना आपल्या वेळेनुसार घडत असतात, आपल्यासोबत जी परिस्थिती आपल्यासमोर उभी असते, तर त्यामुळं तो दिवस तसा मानला जातो. किंवा आज काही चांगलं घडलं म्हणजे तर आजचा दिवस चांगला, आज काही वाईट घडलं तर आजचा दिवस वाईट, असं आपण म्हणत असतो. पण कुठलाही दिवस, वेळ, काळ ही वाईट नसते. ते येणारे परिस्थिती आणि ज्या काही घटना आपल्या असतात घडणाऱ्यासमोर, तर त्यामुळे ती वेळ तशी ठरवली जाते आणि आपल्या मनाची विचारधारा तशी होऊन जाते की हा दिवस वाईट होता आणि ही वेळ वाईट होती, किंवा हा वार वाईट होता, किंवा हा दिवस वाईट होता, हा दिवस चांगला होता, असं आपण ते गृहीत धरून चालतो. त्यामुळे प्रत्येक दिवस कसाही येऊ दे, त्याला कितपत आपण आनंदी जगलो आहोत किंवा त्या दिवसातून आपण काय शिकलो आहोत किंवा काय अनुभव घेतलो आहोत हे महत्त्वाचं असतं. कारण दिवस उजाडताच प्रत्येकाला या जगात अडचणी आहेत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स येतच असतात, अडचणी येत असतात. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या अडचणीला फेस करत असतं आणि ते कुणाला सुटलेलं नाही आहे. त्यामुळं त्या रोजच्या दिवसातून आपण काय शिकलो किंवा अडचणीतून कसा मार्ग काढलो हे आपण समजून घेणं तितकंच महत्त्वाचं असतं, गरजेचं असतं. त्यामुळंच आपल्याला येणारा प्रत्येक दिवस आपण चांगला घडवू शकतो आणि सकारात्मक पद्धतीनं विचार करू शकतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यातल्या कुठल्याही दिवसाला दोष न देता आपण पुढे जायचा प्रयत्न करायला हवा. दोन्ही गोष्टी तुम्ही मोजून द्यायचं सोडून द्या, स्वतःचं दुःख आणि दुसऱ्याचं सुख. एवढं केलं तर तुमचं आयुष्य नक्कीच सोपं होईल. कारण दुःख हे स्वतःकडे असतंच, पण आपल्याला त्यावेळी आपल्याकडे जेव्हा दुःख असतं त्यावेळी आपल्याला वाटत असतं की समोरचा सुखी आहे, पण कदाचित तसंही नसतं. ज्यावेळी आपण दुःखी असतो तर समोरचाही सुखी असेल किंवा दुःखी असेल तर हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे आपण असं गृहीत धरून चालतो की या सगळे दुःख आपल्यालाच आहेत आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख नाही आहे. साहजिक आहे तुम्हाला असं वाटणं, कारण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुम्ही ज्या ज्या घटनांना सामोरं गेला आहात किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जितकं काही सुखापेक्षा दुःख तुम्हाला जास्त कदाचित मिळालेलं असेल तर साहजिक आहे तुमच्या मनामध्ये अशा सगळ्या गोष्टी येणारच आहेत. कारण मी स्वतःही त्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत आणि कधीकधी देवाचाही राग येतो, इतपत वाईट गोष्टी घडलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि अजूनही तशा घटना होतातच आणि दुःखाचे दिवस काही संपलेले नाही आहेत, अडचणी काही संपलेल्या नाही आहेत. त्यामुळे एका वळणावर आपल्याला असाही विचार येतो की सगळेच जगाचं दुःख आपल्या आयुष्यात आलेलं आहे आणि आपल्याला काही आयुष्यामध्ये कधी सुख मिळालेलंच नाही आहे, आनंद मिळालेच नाही आहे. तर प्रत्येकासोबत असं होत असतं, पण असं नाही की त्यामुळे आपण जगणं सोडतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण जगतच असतो.
कारण बघा मित्रांनो, भाकरी खाण्यापेक्षा आपल्याला भाकरी बनवायला जास्त वेळ लागत असतो आणि भाकरी बनवण्यापेक्षाही भाकरी कमवायला जास्त वेळ लागत असतो आणि भाकरी कमवण्याआधी ती उगवायला जास्त वेळ लागत असतो. म्हणून नेहमी ती खाताना आनंदाने खा. ती कोणतीही गोष्ट असू दे, कुठलीही गोष्ट तुम्ही करत असताना आनंदाने करा आणि ती भाकरी बनवणाऱ्याचे आणि ती उगवणाऱ्याचे नेहमी कृतज्ञ राहा. कारण माणसाच्या या पृथ्वीतलावर तीनच महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पूर्वीचा काळ वेगळा होता आणि आत्ताचा काळ खूप वेगळा आहे. बदल हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचा आहे आणि तो असायलाच हवा. त्याशिवाय आपली प्रगती झाली असं आपण नाही म्हणू शकत. बदल हा गरजेचाच असतो, पण बदलालाही काही सीमा आहेत. ज्या गोष्टी बदलायला हव्यात त्याच गोष्टी बदलल्या तर सगळ्यांचं आयुष्य चांगलं होतं आणि ज्या गोष्टी बदलायला नको आहेत तर त्या गोष्टी देखील बदलल्या तर प्रत्येकाचं जीवन विस्कळीत व्हायला वेळ लागत नाही. म्हाताऱ्या आईवडिलांना माहिती आहे की ते मुलांच्या घरी राहतात, पण तसं राहत नाही जसं मुलं त्यांच्या घरी राहत होते. बघा, ही जीवनातली सत्यता आहे. खरं वाटत नसलं तरी हे जीवनाचे कटू सत्य आहे. तर अजूनही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं कुठं ना कुठेतरी तुम्हाला हे अनुभव आला असेल. चांगल्या लोकांची संगत असते ती नेहमी आपल्यासाठी चांगलंच भविष्य करते. कारण हवा जेव्हा फुलांना स्पर्श करून जाते ना, तेव्हा तीसुद्धा सुगंधित होत असते. आणि चांगल्या लोकांचंही तसंच असतं. चांगल्या लोकांसोबत तुम्ही जितकं राहाल तितकं तुम्हाला चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहेत, चांगले विचार तुम्हाला मिळणार आहे, चांगलं ज्ञान तुम्हाला मिळणार आहे. आणि जितकं तुम्ही वाईटाच्या संगतीला जाल तितकं तुम्हाला ते परत मिळणार आहे. जसं तुम्ही द्याल तसं तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. जसं तुम्ही पेराल तेच तुम्हाला उगवणार आहे. कारण आपण म्हणतो माणसाला किंमत नाही आहे किंवा माणसाची किंमत आहे. माणसाची किंमत तुम्ही करूच नका. माणसाची किंमत कधी झालेलीच नाही आहे, ती पैशात आपल्याला करताच येत नाही. कारण माणसाचा जन्म एकच आहे, जे पैशानं आपल्याला विकत घेता येत नाही. माणसाचा श्वास हा पैशाने कधी विकत घेतलेला तुम्ही पाहिला आहे का? नाही. जास्तीत जास्त आपण ऑक्सिजन हॉस्पिटलमधून विकत घेऊ शकतो, पण जे आपल्याला आयुष्यभर इतकं स्वच्छ ऑक्सिजन इतकं म्हणजे फ्रीमध्ये आपल्याला मिळतं हवेमधून, तर ते तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये मिळणार नाही आणि तितका पैसाही तुम्हाला आयुष्यभर पुरणार नाही. तुम्ही जर ऑक्सिजन घ्यायला गेला विकत तर आयुष्यभरासाठी तुम्ही ऑक्सिजन घेऊ शकता का पैसे देऊन? तर अजिबात नाही. तर ते तुम्हाला निसर्गाकडून फ्रीमध्ये मिळालेलं आहे. तर मग तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी रडताय? आपला जीव असतो, आपला आत्मा असतो किंवा आपला श्वास जो चालू आहे तेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जिथे श्वास संपला तिथं सगळं संपलं. ही जीवनातली खरी परिस्थिती आहे. तर ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवून आपलं आनंदी आयुष्य जगायचं आहे ना की रडत बसायचं आहे.